नमस्कार, स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. बाजारात भरपूर प्रमाणात गाजर आलेले आहेत आणि गाजर आले की आपण गाजरापासून वेगवेगळ्या recipe बनवत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाजरापासून पौष्टिक असा हलवा तयार करणार आहोत. पौष्टिक याच्यासाठी कारण की आपण यामध्ये साखर नाही घालणार, तर आपण यामध्ये गुळाचा वापर करणार आहोत. मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत. गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर गाजराच्या दोन्ही बाजूचा छोटा छोटा भाग आपण काढून घेणार आहोत आणि गाजराच्या वरची जी साल आहे ती आपण काढणार आहोत. जर आपण अशाच गाजराचा हलवा बनवला तर गाजराचा हलवा बरोबर लागणार नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरची जी साल आहे ती थोडीशी काढायची, जेणेकरून खाताना ते कचकच लागत नाही. तर अशाच पद्धतीने आपण सर्व जे काळसर भाग आहे गाजराच्या वरचा किंवा त्याच्यावरचे जे केस असतील ते सर्व काढायचे आहेत. तर पहा, गाजराच्या वरची साल काढल्यामुळे गाजर अतिशय लाल दिसत आहेत, स्वच्छ झाले आहेत. तर आता आपण गाजर किसून घेणार आहोत. अशा पद्धतीची मी किसणी घेतलेली आहे, जेणेकरून जर तुम्हाला गाजर छोटे किसायचे असतील तर तुम्ही छोटे किसू शकता किंवा मोठे किसू शकता. तर मीडियम याच्यावरती मी हे गाजर किसून घेणार आहोत. काही वेळा काय होतं, गाजर जर जाड असेल तर त्याच्या आतमध्ये पिवळसर असा भाग जास्त असतो, तर तो घ्यायचा नाही, त्याच्यामुळे हलवा बरोबर लागत नाही. तर आपण पूर्ण गाजर किसून घेतलेले आहेत. आता आपण गाजराचा हलवा बनवूया. एका कढईमध्ये 1 चमचा तूप मी गरम करत आहे. तूप गरम झाले की यामध्ये मी काजू आणि बदाम हलकं असं लालसर मी तळून घेणार आहे. तुम्ही डायरेक्टसुद्धा घालू शकता, पण तुपामध्ये तळल्यामुळे काय होतं, खूप छान अशी टेस्ट येते. तर हलकी अशी लालसर झालेले आहेत, तर आपण हे काढून घेऊया. आणि आता त्याच तुपामध्ये आपण गाजराचे जे किस केला होता तो यामध्ये टाकायचा आहे आणि छान असं आपण हे 1 ते 2 मिनटं स्लो टू मिडियम गॅसवरती परतून घेणार आहोत. तुपामध्ये अशा पद्धतीने गाजर परतल्यामुळे खूप छान अशी हलव्याला टेस्ट येते. आपण छान असं हे परतून घेतलेलं आहे. गाजराला पाणी सुटत असतं, त्याच्यामुळे आपण त्याच्या पाण्यामध्येच हे गाजर मऊसर असे शिजून घेणार आहोत. गॅस आपण स्लो ठेवूया आणि 10 मिनटं हे गाजर आपण शिजून घेऊया. मध्ये 1 ते 2 वेळा आपण हे ओपन करायचं आहे आणि पुन्हा एकदा हे गाजराचा जो किस आहे छान असा हलवून घ्यायचा आहे, नाहीतर खाली करपेल. तर असं 1 ते 2 वेळा आपण करायचं आहे. 10 मिनटं झालेली आहेत आणि छान असं हे मऊसूत असे हा आपला जो गाजराचा किस आहे मऊ असा शिजलेला आहे. सर्व पाणी त्याचं आटलेलं आहे. आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत. तर मी साधं दूध घेतलेलं आहे, तुम्ही फुल क्रीम दूधसुद्धा घेऊ शकता, स्पेशल दूधसुद्धा घेऊ शकता. तर मी अर्धा लिटर दूध यामध्ये घातलेलं आहे. आपण यामध्ये मावा नाही घालणार, त्याच्यामुळे मी दुधाचं प्रमाण थोडंसं वाढवलेलं आहे. जर तुम्ही मावा घालणार असाल तर तुम्ही 1 ते 1.5 कप यामध्ये दूध घातलं तरीही चालेल. आता मीडियम गॅसवरती आपण दूध आटेपर्यंत हे गाजर शिजून घेणार आहोत.
मध्ये मध्ये असं हलवत राहायचं आहे जेणेकरून गाजर जे आहेत खाली करपणार नाही. तर पहा दूध आटलेलं आहे. तर इथे लाईट गेलेली आहे, तर मी टॉर्च लावून आता व्हिडिओ काढत आहे. तर छान पैकी आपला जो गाजराचा किस आहे छान असा परतून घेतलेला आहे आपण. आता यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. हा गावठी गूळ आहे, ओरिजिनल गूळ आहे. तर मी 1 वाटी गूळ घातलेला आहे. यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर काजू आणि बदाम आपण तळले होते ते घालायचे आहेत. त्याचबरोबर मी यामध्ये मनुकेसुद्धा घालणार आहेत. मनुके मी तळले नाही, ते असेच घालणार आहे साधेच. मी इलायची घेतलेल्या होत्या 4 आणि त्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्याची अशी पावडर केली तीसुद्धा घालणार आहे. आता हे व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घेऊया. गूळ जेव्हा वितळणार तेव्हा आपला जो हलवा आहे तो जरा ओलसर होईल. तर गुळाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर पहा इथे गूळ वितळलेला आहे. आणखीन आपण याला स्लो टू मिडियम गॅसवरती असंच शिजून देऊया. त्याला सारखं हलवत राहायचं आहे जेणेकरून ते खाली लागणार नाही. तर पहा छान असा हा आपला हलवा तयार झालेला आहे. आणखीन यामध्ये एक साहित्य आपल्याला घालायचे आहे जेणेकरून हलव्याची जी टेस्ट आहे खूपच अप्रतिम लागेल. आता यामध्ये आपण घालणार आहोत 2 चमचा तूप. हो, तूप आपण जर सर्वात शेवटी घातलं आणि ते मिक्स केलं ना की त्याच्यानंतर खूप छान अशी हलव्याला टेस्ट येते. जर तुम्ही कधी अशा पद्धतीने केलं नसेल तर नक्की ट्राय करा. तर छानपैकी हे आपण मिक्स करूया 1 ते 2 मिनटं आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला पौष्टिक असा गूळ घालून तयार केलेला हलवा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.